आज श्रीराम अण्णा आलाकुंटे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
महाराष्ट्र राज्य वडार समाज संघ सांगली जिल्हा संघटनेमध्ये सांगली शहर उपाध्यक्ष श्रीराम अल्लाकुंटे यांचा वाढदिवस आज साजरा करण्यात आला.
यावेळी राहुल सावंत, आशुतोष कलगुटगी, विनायक कलगुटगी, चंद्रकांत सरगर, सुरेश कलगुटगी, ganesh salunkhe, संदीप धोत्रे हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
त्या सर्व संघटनेतील पदाधिकारी यांनी अण्णांना भेटून शुभेच्छा दिले.
महाराष्ट्रराज्य वडार समाज संघ यांच्याकडून देण्यात आले.
20 ऑगस्ट माझा वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य वडार समाज संघ सांगली यांचे पदाधिकारी व मित्रपरिवाराने मला दिलेल्या शुभेच्छा याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आहे आणि असंच प्रेम आणि शुभेच्छा कायम माझ्या पाठीशी राहू दे एवढीच प्रार्थना करतो.
महाराष्ट्रराज्य वडार समाज संघ सांगली जिल्हा संघटनेमध्ये सांगली शहर उपाध्यक्ष श्रीराम अण्णा अल्लाकुंटे यांचा वाढदिवस आज साजरा करण्यात आला. त्या सर्व संघटनेतील पदाधिकारी यांनी अण्णांना भेटून शुभेच्छा दिले. धन्यवाद.